नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपले स्वागत. बघा, आजचा व्हिडिओ काय आहे, संडे टेकमध्ये सातव्या वेतन आयोगानुसार आपण वेतन निश्चिती करताना आपल्याला बराच वेळ लागतो, बरीच आकडेमोड करावी लागते. पण हा व्हिडिओ बघा आणि फक्त एका मिनिटात आपले वेतन काढा. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमधून एक ॲप घ्यावं लागेल, डाउनलोड करावं लागेल. तर बघा, आपल्या प्ले स्टोअर ओपन करा आणि त्यामधून एक एक आपल्याला ए I O कॅल्सी म्हणून एक ॲप डाउनलोड करायचा आहे. त्या ॲपची लिंक मी खाली डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंतर देईलच. तर बघा, आपल्याला इथं ए I O कॅल्सी असा एक ॲप डाउनलोड करायचा आहे. आता बघा, seven pay income tax tax age calculator आणि हे ॲप बघा आता डाउनलोड केलं आहे. Seven pay income tax age calculator अशा प्रकारचे जे फीचर आहेत. आता हे बघा, मी ओपन करतो. बघा, ओपन झाल्यानंतर हे अशा प्रकारे त्याची स्क्रीन दिसते. आता याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन येतात. बघा, एज कॅल्क्यु कॅल्सी म्हणजे आपण वयसुद्धा काढू शकतो, बी एम I काढू शकतो आपण विद्यार्थ्यांचा, सिक्स पे, स्टुडंट, नंतर सेवन पे आणि इन्कम टॅक्स अशा प्रकारची आपण याच्यामध्ये माहिती काढू शकतो. तर आपल्याला आता सेवन पेनुसार आपला पगार कसं कसा काढायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर या सेवन पेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, सेवन पेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होते. आता याच्यामध्ये आपल्याला एक जानेवारी दोन हजार सोळाचं मूळ वेतन इथं आपल्याला टाकायचं आहे. आता समजा एखाद्या मूळ वेतन दोन हजार सोळाचं एक जानेवारी दोन हजार सोळाचं आहे दहा हजार चारशे दहा. एक जानेवारी दोन हजार सोळाचा ग्रेड पे आहे अठ्ठावीसशे. अठ्ठावीसशे असेल तर बावन्न दोनशे ते वीस दोनशे याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल आणि त्या अठ्ठावीसशेवर क्लिक करावं लागेल. म्हणजे पी पी बी वनमध्ये आपण ते अठ्ठावीसशे ग्रेड पेवाला येतो. त्यानंतर बघा, खाली काही करायचं काम नाही. जर बघा याच्या खाली लिहिलं आहे एक एक दोन हजार सोळा ते एकतीस बारा दोन हजार सोळा दोन हजार अठरामध्ये जर तुमचा ग्रेड पे बदलला असेल तर यावरती क्लिक करून तुम्हाला तो ॲड करता येतो. जर बदलला नसेल तर सरळ सरळ आपल्याला इथं कॅल्क्युलेट सेवन पेवर क्लिक करायचं आहे. तर बघा, कॅल्क्युलेट केल्यानंतर सातव्या वेतन आयोगातील अपेक्षित वेतन एक जानेवारी सहावा वेतन आयोग तपशील, मूळ वेतन दहा हजार चारशे दहा, ग्रेड पे अठ्ठावीसशे, घरभाडे प्रकार सी, फाईव्ह लाखपेक्षा कमी लोकसंख्या असलेले आठ टक्के आणि वेतन श्रेणी कोणतीच नवीन नाही, त्यामुळे तिथं झिरो आहे. आता बघा, सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन तपशिलाला एक जानेवारी दोन हजार सोळाचा चौतीस हजार नऊशे, जुलै दोन हजार सोळाचा पस्तीस हजार नऊशे, जुलै दोन हजार सतराचा सदतीस हजार आणि जुलै अठराचा अडतीस हजार शंभर, म्हणजे जुलै दोन हजार एकोणीसचा पगार येईल अडतीस हजार शंभर.
त्यानंतर जानेवारी दोन हजार सोळाचा वेतन तपशील बघा. मूळ वेतन एस टेन चौतीस हजार नऊशे, महागाई झिरो, घरभाडे भत्ता दोन हजार सातशे ब्याण्णव, प्रवास भत्ता चारशे, असे एकूण वेतन अडतीस हजार ब्याण्णव. त्यानंतर जुलै दोन हजार सोळाचं वेतन बघा, अशाच प्रकारे आलेलं आहे. मूळ वेतन पस्तीस हजार नऊशे, महागाई दोन टक्के सातशे अठरा, घरभाडे आणि एकूण वेतन एकोणचाळीस हजार आठशे नव्वद. आणि जानेवारी दोन हजार सतराचं वेतनसुद्धा आलं बघा. मूळ वेतन पस्तीस हजार नऊशे, असं एकूण आलं वेतन चाळीस हजार सहाशे आठ. आणि जुल जुलै दोन हजार सतराचं वेतनसुद्धा आलं, ते आलं एकूण बेचाळीस हजार दोनशे दहा. त्यानंतर जानेवारी एकूण वेतन आलं बेचाळीस हजार नऊशे पन्नास आणि जुलै दोन हजार अठराचं वेतन आलं एकूण वेतन चौवेचाळीस हजार नऊशे सत्याहत्तर आणि फायनली दोन हजार एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस वेतन आलं चौवेचाळीस हजार नऊशे सत्याहत्तर. आता बघा, म्हणजे आपल्याला एकूण या ॲपमध्ये आपल्याला ज्या की जुलै सोळापासून तर जानेवारी अठरा, जुलै अठरा, जानेवारी एकोणीस असं सर्व महिन्याचं डिवायडेड बाय आपल्याला वेतन याच्यामध्ये आपल्याला काढता येते आणि ते सुद्धा एका मिनिटात. आणि याच्यामध्ये कुठला या हे वेतन आपलं निश्चितच ॲक्युरेट येते, याच्यामध्ये कुठलाच बदल होत नाही, थोडा बहुत बदल होऊ शकतो. तर या आणि याचा आपण स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकतो आणि सेव्ह सुद्धा करून ठेवू शकतो याचा. तर निश्चितच हे ॲप आपल्याला सातव्या वेतन आयोगाचा पगार काढण्यासाठी एकदम उपयुक्त आहे. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते लिंक ओपन करायची आणि हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि एका मिनिटात तुमचे वेतन काढा. निश्चितच व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.